नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील नागचौक परिसरात 13 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास चेतन उर्फ किरण युवराज परदेशी व निरंजन वाघमारे यांनी परिसरात राहणाऱ्या इसमास मोटरसायकलवरून पाठलाग करून जोरजोराने ओरडत दहशत निर्माण करत सदर इसमास ठार मारण्याच्या उद्देशाने हत्याराने फिर्यादीच्या पोटावर वार करून गंभीररित्या जखमी केले होते. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या घटनेबाबत तात्काळ गुन्हे शाखा नाशिक शहर युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला असता पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शिवाजी चौक, भद्रकाली, नाशिक येथून चेतन उर्फ किरण युवराज परदेशी यास जेरबंद करत पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस हवालदार देवरे, विशाल काठे, मुख्तार शेख, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, परदेशी, नाझीम खान पठाण, संदीप भांड यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.